श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या बुधवारी आहे maaghpornima. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचं फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, दान करणे फार शुभ मानले जाते असे म्हणतात. असे केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू आणि शंकरांची पूजा केल्याने सुख समृद्धी देखील प्राप्त होते. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारीला संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार असून बारा फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तसेच पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. या दिवशी स्नानदानाचं विशेष महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेचं विशेष महत्त्व आहे. या पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्याने सुख समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. तसेच तुम्हाला जर सत्यनारायण व्रत सुरू करायचे असेल तर तुम्ही या दिवसापासून नक्की सुरुवात करू शकता. गंगा स्नानासोबतच या पौर्णिमेच्या दिवशी दान करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी वस्त्र, अन्न आणि गहू दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आता या दिवशी आपण काही उपाय करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता या पौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण काही वस्तू टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. तसेच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि मीठ टाकून आपण आंघोळ करायची आहे. या चार वस्तू टाकून आपण आंघोळ करावी. तसेच आंघोळ करत असताना आपण गंगेच्या यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु या मंत्राचा देखील जप करायचा आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
आता भरपूर महिला पुरुष महाकुंभला देखील जात आहे, आपल्याला तिथे जाणे शक्य झाले नाही, त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आंघोळ करावी. आता आपण आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त आपण या दिवशी काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. या दिवशी आपण आपल्या घराची देखील शुद्धी करायची आहे. घरामध्ये देखील आपण गोमूत्र शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होईल. तसेच मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावावं, उंबरठ्याचं लेपन करावं. तसेच मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती देखील आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी आपल्याला एका झाडाची पूजा करायची आहे की ज्यामुळे आपली कठीण इच्छा देखील पूर्ण होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यास मदत होईल. या दिवशी आपण बेलाच्या झाडाची पूजा करायची आहे. आता जिथे पण जवळपास बेलपत्राचे झाड असेल तर तिथे आपण जायचं आहे. आता शिवमंदिरामध्ये देखील आपल्याला बेलाचं झाड बघायला मिळतं किंवा अगदी तुमच्या इथे कुठेही बेलाचं झाड असेल तर तिथे पूजा केली तरी पण चालेल. बेलाचं केवळ एक पान अर्पण केले तरी शिवशंकरांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात, म्हणून त्यांना आशुतोष म्हटले जाते अशी मान्यता आहे. अन्य एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणात बेलाचे पान शिवाचे प्रतीक असल्याचा उल्लेख आढळून येतो. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून नियमितपणे त्याचे पूजन केल्यास महादेवाचे विशेष शुभ आशीर्वाद प्राप्त होतात असे देखील म्हणतात. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनावेळी विषाचा कलश बाहेर आला. जगत कल्याणासाठी महादेवांनी ते विष प्राशन केले. त्या विषाचा दाह शंकरांना सहन होईना, तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला. बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. बेलाच्या पानात विष निवारण करणारे गुण असतात. तेव्हापासून शिवपूजनात बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली असे सांगितले जाते. एका अन्य पौराणिक कथेनुसार बेलाची तीन पाने ही महादेव शिवशंकरांच्या तीन नेत्रांचं प्रतीक आहे. त्यामुळे बेलाच्या पानाचं महत्त्व अधिकच आहे. तर याच बेलाच्या झाडाखाली आपण जायचं आहे. आता जाताना आपल्याला दोन दिवे तयार करायचे आहे. तर आता आपण मातीची पंती घेऊ शकता किंवा मातीची पंती घेणे शक्य नसेल तर कणकेचे दिवे घेतले तरी पण चालेल. आता या दिव्यांमध्ये आपल्याला एक फुलवातीचा दिवा लावायचा आहे तर एक लांब वातीचा दिवा लावायचा आहे. एकामध्ये शुद्ध तूप टाकावं, तसेच एकामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. मग जो गोल वातीचा दिवा आहे त्यामध्ये आपण शुद्ध तुपाचा वापर करायचा आहे. लांब वातीचा जो दिवा आहे त्यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. तसेच आपण एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे. यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. जर गंगाजल नसेल तर शुद्ध जल घ्यावं. तसेच यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन आपण बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथे पण जवळपास बेलाचं झाड असेल तर तिथे आपण जावे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बेलाची झाडाची पूजा केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण मध्ये कुठे थांबायचं नाही किंवा कुणाच्या इथेही जायचं नाही. आपण जर असे केले तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही.
तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल देखील आपण कुणालाही सांगायचं नाही. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. आता मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अन्य इतर वेळी आपण हा उपाय नक्की करू शकता. अगदी घरातील लहान मूल असेल किंवा मोठी व्यक्ती असेल, प्रत्येक व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. तर आपण तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे आणि दोन दिवे घेऊन जायचं आहे. आता हे बेलाच्या झाडाजवळ आपण गेल्यानंतर पहिल्यांदा बेलाच्या झाडाला आपण पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. आता त्या बेलपत्रीच्या झाडाला आपण अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर आपण जे काही दोन दिवे बनवले होते तर त्यातील आपल्या उजव्या हाताला आपण तुपाचा दिवा ठेवायचा आहे, तर डाव्या हाताला आपण तेलाचा दिवा ठेवायचा आहे. आपण मध्ये बसल्यावरती उजव्या हाताला तुपाचा, डाव्या हाताला तेलाचा दिवा ठेवावा आणि यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. कारण की भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तर आपण कनकधारा स्तोत्राचे एक वेळा पठण करायचे आहे. तसेच आपण दारिद्र्य दहन स्तोत्र देखील एक वेळा पठण करावे. आपण तिथे बसून या दोन सेवा करायच्या आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दोन सेवा आपण तिथे बसून करायच्याच आहे. तसेच बेलाच्या झाडाखाली मुंग्या देखील असतात, त्यांना आपण साखर देखील टाकायची आहे. तसेच बेलाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला थोडी लावायची आहे. आपल्या मुलांच्या देखील कपाळाला ही माती लावावी. त्यानंतर बेलाच्या झाडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट मेहनत करून देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही, संतानप्राप्ती होत नाही, dhanprapti होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण बेलाच्या झाडाजवळ सांगायचं आहे. आता बेलाच्या झाडाजवळ बसून आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप देखील करावा. यामुळे देखील भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.